Namaste my to family, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण इंडियन चंपी म्हणजे भरभरून तेल लावायचं आहे आणि हलकासा मसाज द्यायचा आहे. आणि तेल लावताना लावता लावता काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेल लावताना काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे हे सांगणार आहे. बघा, सगळ्यात अगोदर मी काय केलेलं आहे, माझे केस जे आहेत ते स्वच्छ स्वच्छच आहे आणि आता मी यांना काय करणार आहे, तेल लावणार आहे. पण अगोदर काय करायचं आहे, केस विंचरून घ्यायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की केस जे आहेत ते स्वच्छ असले पाहिजे, केसामध्ये घाम वगैरे असायला नको. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, केस विंचरून घ्यायचे आहेत आणि मग तेल लावायला सुरुवात करायची आहे. केस खूप जास्त फुगले असतील तर आपल्याला वरवरचं अगोदर तेल लावायचं आहे आणि त्यानंतर मग भांगोभांग तेल लावायचं आहे. काय होतं, बऱ्याचदा काय होतं, खूप जास्त केस फुगतात. आता माझे इतके फुगलेले नाही, पण बऱ्याच जणांचे असं होतं, मी पाहिलेलं आहे की केस खूप जास्त फुगलेले असतात आणि अशा अवस्थेमध्ये त्यांना व्यवस्थित तेल लावता येत नाही. त्यामुळं काय करायचं आपण की सुरुवातीला थोडंसं तेल जे आहे ते लावायचं वरवर, म्हणजे केस आपले जे आहे ते फुगलेले कमी होतील, चोपून राहतील आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित भांगोभांग तेल लावता येईल. तर व्यवस्थित भांगोभांग आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, भरभरून लावायचं आहे. आणि टाळंवरती परत सांगते इथं की टाळंवरती आपल्याला तेल ओतायचं, अक्षरशः तेल ओतायचे, साधारणतः एक चमचाभर तेल ओतायचं आणि त्यानंतर मग मसाज द्यायचा आहे टाळंवरती. इंडियन चंपी म्हणजे काय, तर परत सांगते आता की इंडियन चंपीमध्ये आपल्याला भरभरून तेल लावायचं असतं. आता तुम्ही म्हणाल की भरभरून इतकं जर तेल लावलं तर चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे येतील किंवा केसांच्या मुळांना जेव्हा तेलच पोहोचत नाही, मिळत नाही, तर मग इतकं तेल लावून काय उपयोग. तर असं अजिबात नाही, केसांच्या मुळांना तेल पोहोचतं, केस मॉइश्चर होतात. म्हणजे तेल काय काम करतं की केसांना मॉइश्चर करायचं काम करतं आणि त्यामुळं आपल्याला तेल हे लावलंच पाहिजे. कोणत्याही कोणत्या पार्लरमध्ये तुम्हाला काय सांगितलं आहे मला माहीत नाही, पण बरेच जण म्हणतात की तेल लावू नये, तेल लावू नये. पण तुम्ही थोडासा विचार करा की केसांना तेल लावल्यानंतर पहिल्याच वॉशमध्ये आपले केस किती सॉफ्ट आणि किती सिल्की दिसायला लागतात. त्यासाठी तेलसुद्धा आपण चांगलं घ्यायचं आहे. तेल असं तसं घ्यायचं वापरायचं नाही आहे, तेल चांगल्या क्वालिटीचं वापरायचं आहे. होममेड तेलांचा जर वापर केला तर तुमचे केस लांब, दाट आणि मजबूत, केसांची मुळं जी आहेत ती मजबूत होण्यासाठी मदत होते. तर यासाठी तेल लावणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही इंडियन चंपी करत असाल तर मग तर सोन्याहून पिवळं, कारण की इंडियन चंपी केल्यानंतर आपलं ब्लड सर्क्युलेशन जे असतं ते भरपूर म्हणजे व्यवस्थित होतं आणि त्यानंतर केसांचा ग्रोथ जो आहे तो झपाट्याने वाढतो. त्यासाठी या पद्धतीनं भरभरून तेल लावायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीनं मसाज द्यायचा आहे. मसाज देताना पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, नखं वगैरे भरपूर असतील तरी काय करायचं की नखं लागू द्यायचे नाहीत केसांच्या मुळांना, फक्त बोटांनी आपल्याला काय करायचं आहे, मसाज द्यायचा आहे.
घसाघसा घासायचं पण नाही आहे, नाहीतर होतं काय की आपल्या केसांची मुळं जी आहेत ती कमजोर होतात खूप जास्त घासल्यामुळं आणि ती मग केसं जी आहेत ती गळायला सुरुवात होते, केस गळती जी आहे ती सुरू होते. त्यामुळं खूप जास्त घसाघसा घासायचं नाही तेल लावल्यानंतर. बऱ्याचदा पाहिल पाहते मी सुद्धा की तेल लावतात, ओततात तेल आणि त्यानंतर मग घसा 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 केस जे आहे ते घासायला सुरुवात करते करतात, पण त्याचा काही उपयोग नाही, उलट आपल्याला केस गळती जी आहे तिथं होणार आहे. त्यामुळे या पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि टाळूवरती जेव्हा तुम्ही तेल ओतता आणि त्यानंतर हलका मसाज जेव्हा देता त्यानंतर तुम्हाला भरभरून व्यवस्थित अशी शांत झोप लागते आणि त्यामुळं आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. त्यामुळं आठवड्यातून एकदा तरी तुम्ही या पद्धतीची इंडियन चंपी जी आहे ती करायची आहे. इथं साधारणतः मी शंभर ग्राम इतकं तेल घेतलं होतं आणि जे तेल घेतलं होतं ते होममेड घेतलं होतं, त्यामुळं मला डबल फायदा मिळणार आहे. म्हणजेच की ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होणार आहे, केस जे आहे ते वाढीसाठी ते मदत करणार आहे तेल, आणि एक मानसिक शांती जी असते तीसुद्धा इथं मिळणारी आहे. त्यामुळं परत सांगते की इंडियन चंपी जी आहे ती आठवड्यातून एकदा तरी करावी आणि मला भयंकर आवडते त्यामुळे मी करत राहते, पण तुम्हीसुद्धा नक्की करा. आणि इंडियन चंपी करताना तेल चांगल्या क्वालिटीचंच वापरायचं आहे, सुवासित तेल वगैरे शक्यतो आपल्याला वापरायचं नाही. मग अशा पद्धतीने तेल लावायचं आहे, मसाज द्यायचा आहे आणि मसाजचे काही पॉईंट्स मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत, तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पाहू शकता. नाही म्हटलं तर इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय सुद्धा की मी मसाज कुठे कुठे म्हणजे कोणकोणते पॉईंट जे आहेत ते पकडून करते. थोड्या वेळात तुम्हाला लक्षात येईल की मी कुठे क-, कशा पद्धतीनं मसाज करते आणि काही बेसिक पॉईंट्सना तुम्ही तो मसाज त्या पद्धतीचा मसाज जर केलात तर तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीनं केस उलटे करून सुद्धा तुम्हाला मसाज करायचा आहे, यामुळं सुद्धा ब्लड सर्क्युलेशनसाठी खूप जास्त फायदा होतो. तर अशा पद्धतीनं साधारणतः आपल्याला सात ते आठ मिनिट मस तेल लावल्यानंतर मसाज द्यायचा आहे आणि भांगोभांग तेल मात्र व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. बघा शंभर ग्राम तेल जे आहे ते मला लागलेलं आहे, आणखीनही लागू शकतं, म्हणजे एका वेळेला शंभर ग्राम तेल इथं मला लागलेलं आहे. मी भरभरून लावलेलं आहे, अजिबात तेल लावताना कंजूशी करायची नाही आहे, कारण की इथं आपण इंडियन चंपी करतोय. जेवढं तेल जास्त लावाल तेवढी तुम्हाला शांत झोप लागणार आहे आणि तेवढा जेवढा मसाज द्याल तेवढं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते व्यवस्थित होणार आहे. पण ब्लड मसाज देताना कोणत्या पद्धतीनं मसाज द्यायचा हे सुद्धा माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही टॅप टॅप करू शकता हलक्या हलक्या हाताने, बोटांनी, साधारणतः एक दोन मिनिट करा या पद्धतीनं.
आणि तुमच्या तुमचा हेअरफॉल जर होत असेल तरीसुद्धा हलका हलका मसाज द्यायचा आहे. तुम्हाला असं वाटेल सुरुवातीला की केस खूप जास्त गळत आहेत, पण नाही, ज्या जे के ज्या केसांची मुळं कमजोर झालेली आहेत तीच केसं गळतील आणि त्यानंतर मग ती केसं तर आज ना उद्या गळणारच आहेत, पण त्यानंतर केसांना अशा पद्धतीनं मसाज दिल्यानंतर फायदाच होणार आहे. केसांची मुळं नंतर मात्र जे केस आहेत त्यांची मुळं मजबूत होणारे आहेत आणि जी केसं गेलेली आहेत ती तर परत रिग्रोथसाठी मदत होणारी आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही नक्की फॉलो करा आणि तुम्हाला भरभरून याचा फायदा होणार आहे. फक्त छोटासा व्हिडिओ मी प्रयत्न केला आहे बनवण्याचा. बऱ्याच जणांना असं वाटत होतं की मी इंडियन चंपी जी आहे ते आत्तापर्यंत शेअर केलेली नाही आहे, पण यापूर्वीसुद्धा मी दोन ते तीन व्हिडिओ असे शेअर केलेले आहेत की मी ज्या पद्धतीनं तेल लावते आणि ती फक्त पद्धत तुमच्याशी शेअर केलेली आहे आणि काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा शेअर केलेल्या आहेत, मोजक्याच केलेल्या आहेत, पण त्या जरी तुम्ही फॉलो केलात ना तरीसुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीनं हा मसाज जो आहे तो सुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि मसाजवरती मी डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे. परत सांगते की मसाजवरती कोणकोणते पॉईंट्स जे आहेत ते पकडायचे आहेत त्यावरती डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर नक्की पहा. आणि इथं बघा, आता तेल लावल्यानंतर आपल्याला केस जे आहेत ते दोन वेण्या घाला किंवा असा आंबाडा बांधा. शक्यतो प्रयत्न करा दोन वेण्या घालायचा, जर शक्य नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं आंबाडा घालायचा आहे. आणि तेल लावल्यानंतर परत केस विंचरायचे नाही आहेत, ही गोष्टसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. एकदा तेल लावलं की परत केस विंचरायचे नाहीत आणि बांधून सोडा. दुसऱ्या दिवशी Hair वॉश तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीनं इंडियन चंपी आपली कंप्लीट.